नंदुरबार जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने सुवार्ता अलायन्स मिनिस्ट्रीज ट्रस्टला संस्थांतर्गत जिल्हा क्रीडा युवा पुरस्कार 1 मे महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या मुख्य शासकीय कार्यक्रमात पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते देण्यात आला. सुवार्ता अलायन्स मिनिस्ट्रीज ट्रस्ट संस्थेने सामाजिक क्षेत्रात आपले बहुमूल्य योगदान दिले आहे. नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात मनुष्यबळ विकासाचे मागील 100 वर्षापासून कार्य करीत आहे. राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देणारे कार्य, आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक, शिक्षण, क्रीडा, मनोरंजन, विज्ञान, व्यसनमुक्ती तसेच युवांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले कार्य अशा सर्व योगदानाबद्दल पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व 50,000चे धनादेश देण्यात आले. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर राजेश वळवी, संस्थेच्या चेअरमन मार्था सुतार, मिशन हायस्कूलच्या प्राचार्या नूतन वर्षा वळवी, व्हाईस चेअरमन हर्षानंद कालू, मिशन प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सुषमा कालू, प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक संदेश यंगड, उपमुख्याध्यापक विजय पवार आदी उपस्थित होते.